दहीहंडीच्या निमित्ताने मोठ्या संख्येने आलेले शिवसैनिक आणि बांधव या ठिकाणी आपलं स्वागत याचपूर्वी केलंय, परंतु जो आवाज पाहिजे, गर्दी पाहिजे ती आपण या ठिकाणी केलेली आहे आणि या कार्यक्रमाला अतिशय चांगली शोभा आपण प्राप्त करून दिलेली आहे. आणि म्हणून सन्माननीय संतोष भद्रे असतील, त्यांचे कुटुंबीय असतील, शिवसेनेचे पदाधिकारी, या सगळ्यांच्या वतीने आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. आणि आता दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम सुरू होतोय. आपण या ठिकाणी टाळ्यांच्या गजरामध्ये त्या मंडळाला सहकार्य करावं, उत्स्फूर्तपणे त्यांच्या पाठीशी उभं राहावं, टाळ्या वाजवाव्यात, घोषणा द्याव्यात, ही विनंती.
हॅलो, धन्यवाद अडसूळ साहेब.
म्युझिक.